शुभ सकाळ. Typical Archuu मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरवार आणि मुलींसाठी डब्याची तयारी. आज मुलींसाठी शेपूची भाजी करत आहे. त्यामध्ये सुद्धा मी लाल मिरच्याच वापरत आहे. अशा प्रकारे आपली लाल मिरची टाकून शेपूची भाजी हिरवीगार झालेली आहे. थोडासा शेंगदाण्याचा कूट आणि पीठ मळत भिजत ठेवलेलं आहे. आता मी पोरींचे अंथरूण काढत आहे. केस धुतलेले आहे आज गुरवार असल्यामुळे पोरींची पटपट अंथरूण काढते. नंतर त्यांना पोळ्या करून द्यायचा आहे, चहा द्यायचा आहे. पोरी आता सध्या गेल्या बाहेर, कोणी बाहेर आहे, कोणी बाथरूममध्ये आहे. अशा प्रकारे सकाळची घाई सगळ्यांचीच असते. कपडे काढून घेते. कपडे काढता काढता डोक्यात चालू आहे बॅगी कशा भरायच्या. त्या कोपऱ्यामध्ये सगळे पॅकिंग करून ठेवलेली आहे. लग्नाची लग्नासाठी भरपूर कपडे झालेले आहे. आता सगळ्यांचे चार चार पाच पाच ड्रेस झालेले आहे. अशा प्रकारे मी ती पॅकिंग करून ठेवली आहे. आता फक्त बॅगमध्ये भरायचे आहेत. दादू आज झोपलेला आहे, त्यामुळे घर शांत दिसत आहे. <laughs> वस्तू खाली आलेल्या नाहीत अजून. दादू उठल्यावर वस्तू खाली येणार आहेत. आणि आता मी तुम्हाला दाखवते दादू कसा झोपला आहे. हे बघा, दादू शांत झोपलेला आहे. आता ही आंघोळ करून आली आहे. हिचं डोकं विचरून देते मी माझ्या हाताने. आज त्यांचे डोके माथे विचरून देते, गन पावडर करून देते दोघींचे पण. वेळ आहे तर, नाहीतर रोजच्या नियमितप्रमाणे ते त्याच आवरत असता. मी काय विचरून देत नाही. फक्त मला वाटलं आज वेळ आहेत आवरायला तर मी देते आवरून. हे बघा, ही मोठी मुलगी माझी शिवन्या, ही लहान मुलगी आहे सई. ती बोलत आहे तिचं विंचरती तर माझं पण विंचरून दे. अशा प्रकारे मी दोघींचं पण आवरून देत आहे. त्यानंतर तिकडे मी त्यांना चहा ठेवलेला आहे, चहा द्यायचा आहे. नंतर त्यांचे डबा बॉटल भरायची आहे, पोळ्या करायच्या त्यांच्या डब्यांना. हे बघा, मोठीचं डोकं विचरून देते. तिला डोकं विचरायचा खूप कंटाळा आहे, कारण केस ओढत आहे, त्यामुळे ती लूच खूपच नाजूक आहे आमची. ते म्हणता ना, पहिले खूप लाडाचं असतं, अशी गंमत आहे म्हणा तिची. तसं हिचं काही नाही, ही हिचं हिचं आवरते. हिला काही कमतरता भासली तर ही स्वतः करून घेते. तेव्हा तिला सांगते, तू मम्मीच्या इथपर्यंत आली तरी मम्मी तुझं डोकं विचरतीये. असं काही काय चालू आहे त्या दोघींचं. मी ऐकतीये, माझं काम चालू आहे. अशा प्रकारे आमची सकाळची धावपळ चालू आहे. आता तोपर्यंत लहानी पटकन आरशात बघून लिप बाम वगैरे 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 करून घेईल, कारण तिला स्वतःच आवरायला आवडतं. आता हिला बेल्ट लावून देते. कमरेचा पण लावायचा ठेवलाय तो बघा, तो कसा मागून दिसतोय. ते बघा, पावडर लावली लहानीने. आता चटकन पटकन लिप बाम मॉइश्चरायझर पटपट लावून घेणार आहे ती. तिला सांगायला लागत नाही. तसं हिला कंटाळा, हिला टिकली पण लावायला आवडत नाही, पावडर पण लावायला आवडत नाही. अशा प्रकारे हाय माझ्या दोन प्रकारच्या दोन मुली.
ती गेली ती सॉक्स बूट आणायला. त्या दोघींना आता मी चहा देते, कप घेऊन येते. दोघींना दोन कपांमध्ये चहा दूध देते. त्यांच्यासोबत मी पण थोडासा घेणार आहेत. मोठ्या मुलीला माझ्या साय आवडत नाही, त्यामुळे दूध फुकून टाकावं लागतं, नाहीतर खूप चिडचिड करते. एक तर सकाळी सकाळी चिडचिड करायला चांगली नाही राहत, त्यामुळे ती काळजी घ्यावीच लागते. मी पण त्यांच्यासोबत थोडासा चहा घेत आहे मला, कारण चहा मला सारखाच लागतो, गोड असतो, मला आवडतो पण पिण्यासाठी. चहाने भूक मरती सगळं माहिती आहे, पण मग काय करता थंडीमुळे. ही भाजी डब्यांसाठी रेडी झाली आहे. त्यांना चहा वगैरे देती, मग दाजूचा आणि सासूबाईंचा चहा नंतरून ठेवायचा आहे मला. तीन वेळा होतो माझा सकाळचा चहा कमीत कमी. आज गुरवार असल्यामुळे सगळी झाडझूड करायची आहे, साफसफाई करायची आहे, आपल्याला फरशी पुसून काढायची आहे, जेणेकरून आज मला घट मांडायचा आहे. मुलींना काढून दिलं आहे, नंतर मी माझं माझं आवरते आहे. सगळं काम आवरून शेवटला फरशी पुसत आहे. बाकीचं सगळं काम मी आवरून घेतलेलं आहे, धुणं भांडी सगळं झाडझूड. आता फरशी पुसून मग मला आपल्याला घट मांडण्यासाठी पानं फुलं आणायची आहेत बाहेर जाऊन आंब्याचे. ते पानं फुलं आणून मग रांगोळी वगैरे काढायची. अशा प्रकारे माझं चालू राहणार आहे आजचा नियम. जेवण तर काय करायचं नाही, त्यामुळे चालू आहे आज हळूहळू हळूहळू. हा पोछा वापरते मी, पण मग हा रेग्युलर नाही वापरत मी, हातानेच सहसा पुसत असते. फक्त जास्तीचा टाईम वाच वाचवण्यासाठी मी घेते तो. साधा आहे पोछा तो डेली यूजसाठी पण. तिथं ते फरशीचा गॅप असल्यामुळे मला थोडी अडचणच येते पुसण्यासाठी, पण चला घेऊ सण करून, आपलंच घर आहे.
आता मी बाहेरून रांगोळी काढली आहे अशा प्रकारे फरशी पुसल्यावर. आणि इथे घट मांडला आहे, आपल्या देवघरासमोरच आहे. कसा वाटतोय माझा घट मांडलेला? काही चुकलं असेल तर प्लीज मला कमेंटमध्ये नक्की सांगा. सबस्क्राईब करा, देवीचे दर्शन घ्या. आज पहिलाच गुरवार लागू पडलेला आहे. चला मित्रांनो, बाय बाय. भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये, नवीन काहीतरी घेऊन येत आहे. आता मला पूजा मांडलेली आहे, धूप अगरबत्ती लावलेली आहे. आता मी कहाणी वाचणार आहे, त्यामुळे बाय बाय मित्रांनो, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.